नमस्कार मित्रांनो, आज आपण 2021 साली घेण्यात आलेल्या maha TET परीक्षा पेपर क्रमांक 2 मधील सामाजिक शास्त्र विषयातील संबंधित असणारे सामाजिक शास्त्र या विषयातील मागील भागात प्रश्न बघितले होते. आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 21. भारताने 1969मध्ये पहिला अग्निबाण येथून सोडला. पर्याय आहेत बंगळुरू, श्रीहरिकोटा, थुंबा, हैदराबाद. याचं अचूक उत्तर आहे थुंबा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 22. नकाशातील सर्वोच्च रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा रिकामी जागा असतो. समउतार, मंद उतार, बहिर्वक्र उतार, तीव्र उतार. तर समोच्च रेषा जवळजवळ असल्यास तीव्र जमिनीचा तीव्र उतार असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 23. पृथ्वीच्या अंतर्गाभ्यामध्ये प्रामुख्याने रिकामी जागा व रिकामी जागे खनिजे आढळतात. पर्याय आहेत सिलिका, मॅग्नेशियम, निकेल व लोह, सिलिका व ॲल्युमिनियम, चौथा आहे लोह मॅग्नेशियम. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, निकेल किंवा निफेल व लोह. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 24. खालील पर्वतापैकी गट पर्वत कोणता आहे? आपल्याला इथे गट पर्वत, पर्वतांचा एक गट दिला, त्यातील एक गट पर्वत ओळखायचा आहे. पर्याय आहेत हिमालय पर्वत, आल्प्स पर्वत, युरोपातील ब्लॅक फॉरेस्ट पर्वत, रॉकी पर्वत. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, युरोपातील ब्लॅक फॉरेस्ट पर्वत. प्रश्न क्रमांक 25. भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे रिश्टर, मिलीबार, मिलीलीटर, सेंटीमीटर. तर भूकंप मोजमापनाचे एकक आहे रिश्टर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 26. रिकामी जागा हा रूपांतरित खडक आहेत. 1 शैल, 2 बेसाल्ट, तिसरं संगमरमर, चौथं ग्रेनाइट. तर संगमरमर हा रूपांतरित खडक आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 27. भारतातील राज्यांमध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य रिकामी जागा कोणते आहेत? तर पर्याय आहेत मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, राजस्थान. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे असणारे राज्य आहे राजस्थान. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 28. खालीलपैकी अरावली पर्वतातील सर्वात उंच शिखर रिकामी जागा. एक आहे, पर्याय दिले आहेत. एक गुरुशिखर, दुसरा आहे धूपगड, तिसरा आहे पंचमढी, चौथा आहे कळसुबाई. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 1 गुरुशिखर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29. भारतातील जागृत ज्वालामुखीचे एकमेव उदाहरण अंदमान द्वीपसमूहापैकी रिकामी जागा आहे. एक मिनिकॉय बेट, बॅरन बेट, कॅनॉर बेट, अमीन विदिवी बेट. तर याचं आहे उत्तर आहे अमीन बॅरन बेट. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 30. कर्नाटकातील शरावती नदीमधील धबधबा रिकामी जागा. पर्याय झेनिथ धबधबा, धुवाधार धबधबा, जोग धबधबा, शिवसमुद्र धबधबा. तर कर्नाटकातील धबधबा आहे जोग धबधबा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.